मी पोरगस गावाच्या पाणीसाठी आणि या भागातल्या लोकांना दिलासा देण्यासाठी एक प्रयत्न म्हणून मी या ठिकाणी आलेला आहे येताना मी मुक्रमाबाद गेलो होतो मुक्रमाबादलाही त्या ठिकाणी नदीच्या काठी अतिशय मोठ जनावरांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये बालाजीराव कंक्रे असतील दुसरी कंक्रे असतील अन्य लोकांचे असतील जवळपास शंभर सव्वाशे जनावर तिथून वाहून गेलेले रावणगाव मध्ये आलो इथे तर अति अतिशय वाईट परिस्थिती आहे याही ठिकाणी जवळपास दोनशेच्या वर जनावर वाहून गेल्याची मला माहिती या ठिकाणी इथल्या आमच्या गावकऱ्यांनी दिलेली आहे पावसामध्ये राजीव पाटील रावण गावकऱ्यांच्या घराचा आसरा काही लोकांना मिळाला आणि बाकी जी गोरगरीब माणसं आहेत ती बाहेर होती उघड्यावर दुर्दैवानं जीवितहानी झाली नसली तरी जीवितहानीपेक्षाही वाईट परिस्थिती या लोकावर उद्भवलेली आहे त्याच्यामुळं या लोकांना भेटावं हो, यांचं सांत्वन करावं हो, या भूमिकेतून आलो शासन यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे निश्चितपणाने शासन योग्य ते पावलं उचलतील मी देखील माननीय मुख्यमंत्री महोदय मान्य उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटून विनंती करणार आहे परंतु या ठिकाणी आल्यावर एक चित्र जे मी बघितलं मी जरी सत्ताधारी पक्षातला शो तरी काही गोष्टी सत्य सांगणं ठीक आहे आता जी ही शेड मारलेली आहे ती ही शंभर टक्के बोगस कामं झालेली या शेडमध्ये आज ही परिस्थिती आहे तर उद्या परिस्थिती काय निर्माण होईल त्यामुळं ज्यांनी शेड मारले त्यांची चौकशी झाली पाहिजे त्यांच्याकडून नुसतं त्यांची बिलं थांबून चालणार नाही तर त्यांच्याकडून दंड वसूल केला पाहिजे अशा पद्धतीची विनंती मी संबंधिताकडे करणार घटना अतिशय वाईट आहे आपण माननीय मुख्यमंत्री महोदयाने पण स्टेटमेंट दिलेलं आहे की दोनशे सहा मिलीमीटर पाऊस एका दिवसामध्ये झाला एवढा पाऊस कधीही कुठेही झालेला नाही त्यामुळे ही बाब गांभीर्याने सरकारने देखील झाली घेतलेली आहे त्या ठिकाणी पाच मृतदेह वाहून गेले होते आणि सुदैवाने ते सापडले त्या गावावर आज एकदम शोककळा पसरलेली आहे गाव पूर्ण शोक मग्न आहे आणि त्या ठिकाणी पण योग्य ती मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे मी माननीय जिल्हाधिकारी प्रशासनाचे आणि या भागातले ने आमचे नेते गोजगावकरांचे मनापासून मी आभार किंवा त्यांना धन्यवाद देणार आहे अशा परिस्थितीमध्ये त्यांनी लक्ष ठेवून जवळपास साडेतीनशेच्या जवळ लोक अडकलेली होती जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर तत्काळ कारवाई केली आणि लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम केलेलं आहे पंचनाम्याच्या संदर्भात माझी मागणी आहे की आता याचा त्याचं नुकसान इथं पंचनाम्या न करता सरसगट शंभर टक्के पंचनामे झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे या भूमिकेत मी